या या सरकारला दोन भाषांमध्ये आग लावून दोन समाजांमध्ये दरी तयार करायची होती आणि माझं म्हणणं असं आहे की त्यांचा प्रयत्न तोच आहे आणि तोच राहील. माझा प्रश्न साधा आहे, पंतप्रधान गुजरातचे आहेत, गुजरातमध्ये हिंदी सक्तीची का केली नाही आणि तुम्ही सक्ती का करता? पण तुम्हाला भांडणच लावायचं, बाकी काही करायचं नाही. तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत. देश तुटला तरी चालेल, राज्य तुटलं तरी चालेल, राज्यात अस्थिरता निर्माण झाली तरी चालेल, राज्यात अस्वस्थता निर्माण झाली तरी चालेल, आम्हाला निवडणुका जिंकायच्या.
त्रिभाषा सक्तीच्या संदर्भामध्ये जी आर रद्द करण्याचा सरकारनं निर्णय घेतलेला आहे. पण सरकारनं हा घेतलेला निर्णय ही सरकारची माघार आहे की सरकारची एक वेगळी चाल आहे, याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत jitendra awhad यांच्याकडनं. सरकारची माघार आहे की ही सरकारची चाल आहे? सरकार यातनं काय साध्य करू पाहत?
हे राजकीय सरीपाटावरची प्यादी हलवण्याचं काम हे सरकार करत आहे. या सरकारच्या मनात दृष्ट हेतू होता, ह्यांना वाद वाढवायचे आहेत, ह्यांना हिंदू मुसलमान करायचं आहे, ह्यांना सवर्ण दलित करायचं आहे, ह्यांना ओबीसी मराठा करायचं आहे, ह्यांना भांडण लावून फक्त आपण निवडणुका कशा जिंकू शकतो हा त्यांचा प्रयत्न आहे. महाराष्ट्र अस्थिर झाला तरी चालेल, महाराष्ट्र अस्वस्थ झाला तरी चालेल, मराठी मनाला दुखावलं तरी चालेल, आम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत, बस एवढंच गणित आहे.
पण यामागे मराठी एकजूट म्हणून सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे की सरकारला या गोष्टीचा फटका हा निवडणुकीत बसेल म्हणून हा सरकारचा निर्णय?
या या सरकारला दोन भाषांमध्ये आग लावून दोन समाजांमध्ये दरी तयार करायची होती आणि माझं म्हणणं असं आहे की त्यांचा प्रयत्न तोच आहे आणि तोच राहील.
बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा काल उल्लेख केलेला आहे देवेंद्र फडणवीस यांनी त्रिभाषा सक्तीच्या संदर्भामध्ये बोलत असताना, आणि विशेषत्वानं हिंदी भाषा ही तिसरी भाषा असायला हवी आणि बाबासाहेबांनी याच्याबद्दल केलेला उल्लेख, याच्याबद्दल त्यांनी आवर्जून उल्लेख केलेला आहे.
असे कुठलेही उल्लेख
पण मग हे हे साध्य कर काय यातनं साध्य करायचं आहे सरकारला?
त्यांना त्यांना काय साध्य करायचं हे राजकारणात जे आहेत त्यांना आरामात कळतंय त्यांना काय साध्य करायचंय. त्यांना हिंदी मतं एका बाजूला घ्यायची होती आणि आम्ही तुमच्यासाठी भांडतो आहोत, हे विरोधक नालायक आहेत असं सांगायचं होतं. त्याच्यात काय मोठं आहे?
पण बाबासाहेब आंबेडकरांनी
म्हणजे मराठी माणूस नालायक आहे असं या सरकारला दाखवून द्यायचंय.
पण बाबासाहेब आंबेडकरांनी जो तीन भाषेच्या संदर्भामध्ये केलेला उल्लेख आहे, विशेषत्वानं जर हिंदी असली पाहिजे आणि तरच तो भारतीय आहे, हे सांगण्याचा प्रयत्न सरकारचा का आहे?
असं आहे, मला माझा प्रश्न असा आहे
या माध्यमातून सरकारचं किंवा भाजपचं किंवा आरएसएसचं हिंदी हिंदू हिंदुस्तान हे जे काही हेतू आहे तो साध्य करण्याचा प्रयत्न आहे का?
असं आहे की माझा प्रश्न हा आहे की राष्ट्रीय कार्यक्रमान्वये तुम्ही हिंदी सक्तीची करता, देशभरात आहे का? माझा प्रश्न साधा आहे, पंतप्रधान गुजरातचे आहेत, गुजरातमध्ये हिंदी सक्तीची का केली नाही आणि तुम्ही सक्ती का करता? ज्याला जे शिकायचं त्याला शिकू द्या ना.
कोणाला मराठी शिकायचं असेल, कोणाला मराठी तर तुमची मायभा मायभाषा आहे, म्हणजे मातृभाषा आहे. इथले व्यवहारिक सगळे इतके व्यवहार सगळे मराठीत चालतात, ती आलीच पाहिजे. पण मग मला फ्रेंच शिकायचं असेल, माझ्या मुलाला मुलीला इंग्रजी जर्मन शिकायचं असेल, स्पॅनिश शिकायचं असेल, तर मग तुम्ही का त्याच्या आधीमध्ये येत आहे? शिकू द्या ना. आणि हिंदी इथली आता व्यवहाराची भाषा व्हायला लागली आहे. इथे हिंदी शिकवावी लागत नाही, ती आपोआप तुमच्या तोंडात येते. आणि आता आम्ही सुद्धा इंग्रजी शाळेत शिकलो, आमचं मराठी काही कमकुवत आहे का, कच्चं आहे का? आमचं हिंदी काही कच्चं आहे का? नाही. पण तुम्हाला भांडणच लावायचं, बाकी काही करायचं नाही. तुम्हाला निवडणुका जिंकायच्या. देश तुटला तरी चालेल, राज्य तुटलं तरी चालेल, राज्यात अस्थिरता निर्माण झाली तरी चालेल, राज्यात अस्वस्थता निर्माण झाली तरी चालेल, आम्हाला निवडणुका जिंकायच्या.
ठाकरेंच्या शिवसेनेकडनं विजय जल्लोष साजरा केला जाणार आहे पाच जुलैला. म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसनं सहभागी व्हावं असं तुम्हाला वाटतं का? आणि त्याचबरोबर इतर पक्षांनी सुद्धा या सहभाग,
असं आहे की मला एक आनंद आहे की एका मुद्द्यावर उभा महाराष्ट्र एक झालेला दिसला, ह्याचा मला आनंद आहे.
मराठी माणसांची मराठी भाषेसाठीची ही एकजूट याचा किती फायदा महाराष्ट्राला होईल की पक्षांना होईल?
हे पहा, याचं राजकारण बाजूला ठेवूया, ते राजकारण करतात म्हणून आम्ही राजकारण करायलाच पाहिजे असं नाही, पण मराठी माणसाच्या हृदयावरती तुम्ही दगड मारलात हे मात्र नक्की.
पण मराठी माणसांना खरंच आज एकत्र येण्याची, एकजूट करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे का सामाजिक दृष्टिकोनातनं?
हे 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 सगळं बघितल्यानंतर हे वाटतंच की मराठी माणसांनी एक असायलाच हवं. ह्यांची हिंमत कशी झाली? ह्यांची हिंमत गुजरातमध्ये का होत नाही? मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. गुजरातमध्ये जेव्हा स्वतः नरेंद्र मोदी साहेब विचारतात तेव्हा गुजराती माणसं समोर न सांगतात की हिंदी.
मराठी माणसानं एकत्र येण्यात मराठी माणसाचं हेत हेत म्हणजे हित आहे का?
असं की कुठल्याही गोष्टीमध्ये प्रांतातल्या सर्वांनी एक येणं आणि मराठी काही मराठी जो महाराष्ट्राची माती इथे लावून आपलं आयुष्य पुढे नेतो तो मराठी. या मातीचे ज्याच्या ज्याच्यावर उपकार आहेत ते मराठी. ही मराठी माती खूप मोठ्या मनाची माती आहे. या मराठीने कधी हिंदीचा दुस्वास केला नाही, हिंदीला परकं मानलं नाही. हे यांच्या राजकारणामुळे आलं, नाही तर कुठे हिंदी मराठी बिराठी असं कुठे काय होतं.
मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी राज आणि उद्धव यांनी एकत्रितपणे राजकारण करावं असं तुम्हाला वाटतं का?
हा सल्ला देण्या एवढा मी मोठा नाही, पण कोणीही दोघं एकत्र येत असतील तर त्याला शरद पवार यांनी जे सांगितलंय ते आमच्या शुभेच्छा आहेत.
कॅमेरामन किरण सकपाळसह मी हर्षदा परब, मुंबई तकसाठी.